मराठ्यांना समोरून आलेला शत्रू कळतो, परंतु मराठ्यांना लपून छपून, अफवा पसरून, वेषांतर करून आलेला गनिम दिसत नाही. बहुसंख्य असलेल्या समाजाला लाथाडण्याची तीच विषवल्ली, तेच डावपेच. कोण हे पेरतं आणि कोण हे खेळतं हे 400 वर्षाच्या कालखंडानंतरही आता तरी मराठ्यांनी ओळखावं. मराठे चुकले आणि हुकले ते इथेच. नमस्कार मित्रांनो, आरक्षण मिळेल अथवा न मिळेल, पण आरक्षणाच्या प्रश्नावर, मराठ्यांच्या वेदनेवर, जरांगे पाटलांच्या सभेवर आणि शैक्षणिक उपोषणामुळे विद्यार्थ्यांच्या भळभळणाऱ्या जखमावर चॅनलवाले, यूट्यूबवाले यांनी बक्कळ पैसा छापला आणि आरक्षणाला पडद्याआडून विरोध करणाऱ्या, आम्हाला आरक्षण नको म्हणणाऱ्या, बुद्धिभेद करून बुद्धी चालवणाऱ्या लोकांनी मस्तपैकी 6 महिने हसत हसत, चेष्टा कुचेष्टा करत, आडवे तिडवे बोलत वर्षभर पुरेल एवढा पैसा कमावला नक्कीच असेल. लढायला आम्ही, मरायला आम्ही, कष्टायला आम्ही, राबायला, सोसायला, तिष्टायलाही आम्ही. कवातरी समजून घेणारा, दुःखावर फुंकर घालणारा राजा जन्माला येतो. हेटाळणी करणाऱ्या, त्रास देणाऱ्या, कुचेष्टा करणाऱ्यांचा मान अपमान सहन करतो का? तर आमच्या मायबाप रयतेला सुखाचे घास मिळाले पाहिजे, माझ्या मातीतल्या लेकराला अंगभर कपडे मिळाले पाहिजेत. दिवस रात्रीच्या संघर्षानंतर मराठ्यांचे एक छत्रपती होतात, ते 18 पगड जातींना छत्रछाया देण्यासाठी. आणि आज त्याच प्रश्नासाठी एक जरांगे निर्माण झाला आहे. मान अपमानाची तीच मालिका, बहुसंख्य असलेल्या समाजाला लाथाडण्याची तीच विषवल्ली, तेच डावपेच. कोण हे पेरतं आणि कोण हे खेळतं हे 400 वर्षाच्या कालखंडानंतरही आता तरी मराठ्यांनी ओळखावं. मराठे चुकले आणि हुकले ते इथेच. मराठ्यांना समोरून आलेला शत्रू कळतो, परंतु मराठ्यांना लपून छपून, अफवा पसरून, वेषांतर करून आलेला गनिम दिसत नाही. शिवराय जरी मनात असले तरी ते आमच्या आचरणात आले नाहीत. शिवराय जरी उत्साहात, जोशात, अंगात संचारले असले तरी ते आमच्या चिकित्सक बुद्धीत अवतरले नाहीत. म्हणून शत्रूने हेरलं ते हेच आणि शिवराय नावाची ढाल केली आणि मराठे संपवले. शिवरायांचं नाव उच्चारणारे कपटी आणि शिवरायांचं सोंग घेतलेली सोंगाडे आम्हाला ओळखता आले नाहीत. शिवरायांचाच गनिमी कावा शिवराय संपविण्यासाठी शत्रूने वापरला. आता ते उरले आहेत पूजण्यापुरते, जय जयकार करण्यापुरते आणि मतलब साधण्यापुरते. शिवराय समजून घेतले तर तुम्ही जिंकलेले असाल. शिवनीतीचा किस पाडा, षडयंत्र करणाऱ्यांचा धुराळा नक्कीच उडेल. तुम्हाला आरक्षण कुठलं सरकार देऊ शकत नाही. देऊ शकतील फक्त विश्ववंद्य छत्रपती शिवरायच. जय जिजाऊ, जय शिवराय.